नमस्कार, मी सीमा पाबळे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड संगमनेर या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. मी पुणतांबा येथे या मावशींना काही दिवसांपूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि आता काय फरक जाणवतो हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात. नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा.
मीनाबाई भास्कर बरोबर.
तुम्हाला अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि आता काय वाटतं हे सांगा.
मला डॉक्टरनं पिशवी काढायला लावली होती, सूज आली होती ना, मग डॉक्टर म्हणे का तुम्ही पिशवी काढा. मग आता मला 3 महिने औषध घेतलं तर मला काहीच फरक फरक आहे आता. मग मला काहीच आता चमकत नाही, चमकत नाही, काहीच त्रास होत नाही.
बघा मित्रांनो, या मावशींना डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. जे त्यांच्या पिशवीला सूज आलेली होती आणि पोटात पण खूप दुखत होतं आणि त्यांना जो मासिक पाळीमध्ये जो त्रास होत होता, तर त्यांच्या मेनोपॉजमध्ये जो त्रास होत होता तो पण त्यांचा आता खूप खूप म्हणजे पूर्णपणे थांबलेलाच आहे आणि त्यांना असा जबरदस्त असा रिझल्ट आपल्या अमृत ज्यूसने आलेला आहे.